नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण गुढीपाडव्याची पूजा योग्य पद्धतीने कशी करायची व गुढी कशी उभारायची, त्याचप्रमाणे या दिवशी प्रसाद कसा करायचा व काय केल्याने आपल्यास लक्ष्मी प्राप्ती होते व कुठली गोष्ट दान करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे, गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो. तसेच याला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी सर्व घरोघरी गुढी उभारली जाते. याच गुढीला विजय आणि समृद्धीचे प्रतीक सुद्धा म्हटले जाते. गुढीपाडव्यापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी पूजा करण्याची योग्य पद्धत. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठून स्नान करून सूर्योदयानंतर गुढी उभारावी. सर्वप्रथम या दिवशी विघ्नहर्ता गणपतीचे व त्याचप्रमाणे देवादिकांचे स्मरण आणि पूजन करावे व गुरु वडीलधाऱ्यांना वंदन करावे व त्यानंतर गुढी घराच्या प्रवेशद्वारावर उंचावर उभारावी. उंच बांबूच्या काडीला कडुलिंबाची डहाळी, काडीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळावी व त्यावर फुलांचा हार आणि साखरेची गाडी बांधून त्यावर तांब्या किंवा धातूचे भांडे बसवायचे. त्या तांब्यावर स्वस्तिक काढायचे. नंतर गुढी पाटावर उभी करायची. त्यानंतर ती गुढी दारात किंवा उंच गच्चीवर लावायची व नंतर गुढीला गंध, फुले, अक्षदा व्हायच्या व निरांजन लावून उदबत्ती दाखवायची. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवून घ्यायची. या दिवशी आनंद साजरा करून प्रत्येकाला शुभेच्छा द्याव्यात. तर आता या दिवशी काय करावे? उपाध्यांकडून पंचांग श्रवण म्हणजेच वर्षफल श्रवण करावे. या पंचांग श्रवणाचे फळ असे सांगितले आहे की या तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी लाभते, वाराच्या श्रवणाने आयुष्य वाढते, नक्षत्र श्रवणाने पापनाश होतो, योग श्रवणाने रोग जातो, करण श्रवणाने चिंतितले कार्य साधते. असे हे पंचांग श्रवणाचे उत्तम फल आहे. त्याच्या नित्य श्रवणाने गंगा स्नानाचे फळ मिळते. गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी. पाण्याने भरलेल्या घड्यांचे दान करावे.
चला तर मग आता बघूया की प्रसाद कसा बनवायचा. ओवा, मीठ, हिंग, मिरी, गूळ किंवा साखर, धने इत्यादी कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून प्रसाद बनवला जातो. याचे अनेक फायदे आहेत, जसे की पचनक्रिया सुधारते, पित्तनाश होतो, त्वचारोग बरे होतात, कारण कडुनिंबाच्या अंगी औषधी गुण आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने अंघोळीच्या पाण्यात घालणे व ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक मानले जाते. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.